नमस्कार, Riddhi voices story आपलं स्वागत आहे. ननंदबाईंची लुडबुड. प्रिया, अगं हे कितीही धूळ टीव्हीवर रोज पुसत नाही का तू? काव्याची पुन्हा आपल्या वहिनीच्या मागे भुणभुण सुरू झाली. प्रिया आपली गुमान कापड घेऊन आली आणि टीव्ही स्वच्छ करू लागली. आता हे रोजचंच झालं होतं, त्यामुळे प्रियाला याची सवय झाली होती. काव्या रोज सकाळी 9 वाजेला मुलांना माहेरी सोडून मग कामाला जात असे. आधी मुलं 11 वाजेला तयार होऊन स्कूल बस आली की शाळेत निघून जात होती. प्रियाला आपल्या मुलीसोबत दोन्ही भाच्यांचे डबे, नाश्ता, चहा, बिस्किटं सारं काही करावं लागत असे. पण आता कोरोना आल्यापासून जशा ऑनलाईन शाळा सुरू झाल्या तशी मुलं घरीच असतात आणि तिघं मुलं मिळून नुसता उच्छाद मांडतात. दिवसभर घरभर पसारा. प्रिया दिवसभर काम आवरून आवरून कंटाळून जात असे. दिवसभरात तिला जराही आराम करायला वेळ मिळत नसे. जरा कुठे 4 वाजले, जरा पाठ टेकावी वाटत असेल तर सासऱ्यांच्या चहाची वेळ होत असे. लगेच मुलांना संध्याकाळचा नाश्ता. इतक्यात 6 वाजले की लगेच प्रियाचा नवरा, प्रियाची नणंद, काव्या यांची ऑफिसमधून येण्याची वेळ होत असे. मग त्यांच्यासाठी चहा, कॉफी करावी लागत असे. नणंदबाईंना तर हातात सर्व काही द्यावे लागत असे. चहाबरोबर सटरफटर खायला लागे. आल्या आल्या लगेच प्रियाला ऑर्डर द्यायला सुरुवात. हे बनव, ते बनव. प्रिया सर्व बनवून हातात आयतं द्यायची, तरीही तिचं आपलं सुरू. किती वेळ लागतो प्रिया तुला सर्व कामे करायला? अगं दिवसभर घरी आरामच करत असतेस तू, तरीही सर्व कामात हात पटापट चालत नाही तुझा. प्रियाला तिचा खूप राग यायचा, पण मोठी नणंदबाई, त्यात घरात सर्वांची लाडकी, म्हणून काहीच बोलायची हिंमत होत नसे. प्रियाने नवऱ्याला बऱ्याच वेळा सांगितले तर तोही म्हणाला, अगं घरातली मोठी आहे ती, तिला काय बोलणार आणि उगाच घरात आपल्यामुळे वाद नको हा. तर पुढे प्रियाला काय बोलावे तेच समजत नसे. बरं, नणंदबाई नोकरी करतात आणि गावातच माहेर म्हणून मुलांना सोडून जातात. त्यांचं खाणं पिणं करणं धावपळ होते, म्हणून त्यांचा संध्याकाळचा डबाही तयार करून देणं, आपल्या मुलीसोबत भाच्यांची काळजी घेणं, या सर्व गोष्टींचा प्रियाला काहीच वाटत नव्हते. पण काव्या आपल्या माहेरी प्रत्येक गोष्टीत नाक खुपसते आणि खास करून जेव्हा गोष्टी तिच्या वहिनीच्या म्हणजेच प्रियाच्या बाबतीत असायच्या तेव्हा तर ती आवर्जून मध्ये मध्ये बोलायची. आईने कधीतरी जरा काही प्रियाला चांगली साडी घेतली की ती आईला सांगायची, अरे वा, सुनेला भारीतली साडी, मुलीला हलकी. पण प्रिया तर घरीच असते ना, मग तिला काय करायची एवढी चांगली साडी, मला देऊन टाक, असे बोलून जवळजवळ ती साडी ती प्रियाकडून हिसकावून घेत असे.
असेच ती इतर गोष्टीतही करत असे. प्रियाच्या हातच्या जेवणाची तिच्या मुलाने जरा कौतुक केले की मामी किती छान पराठे बनवते, किंवा सासऱ्याने म्हटले की माझ्या सुनेच्या हाताला चवच आहे, की लगेच काव्याने नाक खुपसायला पाहिजेच. त्यात काय नवीन, रोजचं तर आहे, सर्व एकच मेनू बनवते. ती रोज घरी असते तरीही रोज रोज काही नवीन बनवणे वाटत नाही तिला. प्रियाचे लग्न झाले तशी तिची नणंद काव्या आपल्या घरापेक्षा माहेरी जास्त लक्ष घालते हेही 7 वर्ष प्रिया पाहत आहे. आणि प्रियाची डिलिव्हरी कोणत्या दवाखान्यात व्हावी, इथपासून तर मुलीला कोणत्या शाळेत घालावे या सर्व गोष्टीत ती नाक खुपसतच असायची. पण जिथे प्रियाचा नवरा काहीच बोलत नव्हता त्यामुळे तिलाही काहीच बोलता येत नसे. सारखं प्रियाच्या कामात कमी शोधणे हा जणू काव्याचा छंदच झाला होता. 2 वर्षापासून कोरोना आणि लॉकडाऊनमुळे प्रियाला माहेरी जाता आले नाही. काव्याला मात्र आपलं सामान घेऊन माहेरी शिफ्ट झाली होती. वर्क फ्रॉम होम, आरामे आराम आयुष्य. वहिनीच्या हाताचं आयतं खाणं पिणं अशा पद्धतीने काव्याचं छान चाललं होतं आणि प्रियाच्या कामामध्ये नाक खुपसणं हेही चालू होतं. यावर्षी प्रियाच्या आईने प्रियाला दिवाळीसाठी माहेरी बोलावलं. सासू म्हणाली, अगं प्रिया, तू 2 वर्ष कुठेच गेली नाहीस, यावेळी माहेरी जाऊ नये आणि हो, येण्याची घाई करू नकोस, हां, 15 दिवस चांगला आराम करू नये. काव्यालाही ही गोष्ट कळताच काव्या तावातावाने आईला बोलू लागली, दिवाळी काय 15 दिवसाची असते का? 2 दिवसांची दिवाळी तू खुशाल प्रियाला 15 दिवस माहेरी जायला सांगत आहेस. इथे कामाचा खोळंबा होईल त्याचे काय? यावर आई काव्याला म्हणाली, अगं मी ते बघेल सर्व. तरीही काव्याची बडबड चालूच. अगं तुझी सून घरीच तर असते, कुठे बाहेर कामाला जावं लागतंय तिला, म्हणून तिला आरामाची गरज आहे तर. आता मात्र प्रियाची सहनशक्ती संपली आणि ती काव्याला बोलू लागली, काव्या ताई, तुम्ही सारखं असं का बोलता की घरीच असते? मी घरी असते ना म्हणून तुमची आणि तुमच्या मुलांची सोय होते, आणि प्रत्येक गोष्टीत का तुम्ही नाक खुपसता? तुम्हाला फक्त मी एक मोलकरण वाटते का तुमची कामं करणारी? मी माहेरी किती दिवस जावे हा माझ्या सासू आणि माझ्या चालू असलेला विषय आहे. तुम्ही मध्ये का पडता आणि तुमचे घर सोडून कायमचा आपल्या माहेरी पडून असता ते चालतं का तुम्हाला? माहेरच्या प्रत्येक गोष्टीत, मग ती लहान असो की मोठी, तुम्हाला नाक खुपसायला पाहिजेत का? अहो नणंदबाई, जरा आपल्या घरचं बघा ना. कायमचं आपलं माहेरी लुडबुड करणं बरं नाही बाई. नाक खुपसणं जरा कमी करा. तुमच्या अशा वागण्याने तुमच्या माहेरच्या घरचे वातावरण बिघडू शकते, हे कधी कळणार तुम्हाला? समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.